शनिवारी मध्यरात्री झालेल्या पावसामुळे कळंब येथील पेट्रोल पंपाची संरक्षण भिंत कोसळून मालकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. कर्जत मुरबाड राष्ट्रीय महामार्गावर कळंब नाक्यापासून पुढे सुमारे एक किलोमीटर अंतरावर काही महिन्यांपूर्वीच एच पी कंपनीचा पेट्रोल पंप सुरू करण्यात आला आहे. पंपाचे काम करताना मागील बाजूस नाला असल्याने भराव टाकून संरक्षक भिंत बांधण्यात आली होती. मात्र शनिवारी मध्यरात्री मुसळधार पाऊस झाल्याने पेट्रोल पंपाच्या मागील बाजूस भूस्खलन होऊन संरक्षण भिंतीचा काही भाग कोसळून बाजूस वाहणाऱ्या नाल्यात पडला असून कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी येथील कामगारांच्या दुचाकी वाहन मात्र नाल्यात पडले आहे. त्यामुळे वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाली आहे. सर्व कामगार सुरक्षित असून पंपाचे कामकाज काही वेळ बंद ठेवण्यात आले आहे. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.